नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे पोलीस भरती झालेल्या मुलांचं मेडिकल कशा प्रकारे असतं, त्यामध्ये कोणते कोणते इव्हेंट्स पाहिले जातात, कोणते कोणते आपल्या बॉडीतील अवयव पाहिले जातात, हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण पोलीस भरती रिलेटेड कोणतीही नवीन अपडेट आलेली असेल तर आपण आपल्या यूट्यूबला टाकत असतो, त्यामुळं तो तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायला भेटेल आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला त्याची माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर आता तुम्ही ग्राउंड दिलेला आहे, लेखी दिलेली आहे, फायनल मेरिटमध्ये पण बसलेला आहात, परंतु आता तुमची डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर झाल्यानंतर महत्त्वाचा जो असतो म्हणजे लास्टची स्टेप जी असते आपल्या भरतीमधील, ते म्हणजे मेडिकल. मेडिकलमध्ये काय काय पाहिलं जातं ते आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. परंतु याच्या अगोदर आपण थोडी एक अपवाद पाहूया. तुम्ही आता पोलीस भरती करण्या अगोदर किंवा करत असताना काही मुलं तुम्हाला, काही जवळची माणसं असे सांगत असतात की तुझा हात मोडलेला आहे, तुला सहा बोटे आहेत, तुझ्या हातावरती गोंधन आहे, तुझ्या हातावरती टॅटो आहे, तुला चष्मा आहे, अशा काही अपवाद तुम्हाला बरेच मित्र असतील किंवा पाहुणे रावळे असतील की शेजारची माणसं असतील किंवा शिक्षक असतील, ते सांगत असतील की तुम्हाला हे आहे. तर तुम्हाला जर असे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मेडिकलमध्ये क्वालिफाय आहात का, हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. तर सुरू करूया. सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट असतो आपल्या पोलीस भरतीमध्ये तो म्हणजे आपले डोळे. सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट असतो आपले डोळे. आता डोळ्याचा बऱ्याच मुलांना, काही मुलांना चष्मा असतो, चष्मा असतो, त्यामुळे ते मुलं त्या मुलांना वाटतं की आपण पोलीस भरतीत क्वालिफाय होऊ शकत नाही. तर मित्रांनो, तसं काही देखील नाही. तुम्हाला जरी चष्मा असेल तरी चालतो, काही प्रॉब्लेम येत नाही, कारण प्रत्येक मुलाला चष्मा म्हणजे प्रत्येक माणसाला हा चष्मा असतोच असतो, प्रत्येक माणसाला हा नंबर असतोच, कोणाचा जास्त असतो कोणाचा कमी असतो. त्यामुळं आपल्याला घाबरण्यासारखं यामध्ये काहीच नाही. ज्यावेळेस तुम्ही मेडिकलला जाता त्यावेळेस तिथं गेल्यानंतर तुम्हाला विचारलं जातं कोणाला चष्मा वगैरे आहे का. काही ठिकाणी विचारतात, काही ठिकाणी विचारत नाही, परंतु तुम्हाला असेल तर हा म्हणा, नसेल तर नाही म्हणा, कारण तुमची त्या प्रकारे टेस्ट केली जाते. आणि तुम्ही जरी चष्मा काढून वाचू शकता, ए बी सी डी असेल किंवा अल्फाबाईट असतील, मराठी इंग्लिशमध्ये असतात, आपले पाच दहा मीटर अंतरावरून तुम्हाला ते विचारले जातात, त्यामुळे ते आपल्या सहजासहज दिसतात. असं काय घाबरण्यासारखं काय नाही. तुम्ही चष्मा साईडला काढून ठेवला तरी देखील तुम्हाला दिसतं, त्यामुळं घाबरण्यासारखं यामध्ये काहीच नाही.
आणि आता दुसरा पॉईंट म्हणजे डोळ्याचाच आहे, तो म्हणजे कलर ब्लाइंडनेस. कलर ब्लाइंडनेस आता ज्या मुलाला रंगीबेरंगी अक्षरे ओळखू येत नाहीत, रंगीबेरंगी अक्षरे ओळखू येत नाहीत त्या मुलांसाठी हा महत्त्वाचा पॉईंट आहे. शक्यतो कोणाला नसतो, ज्या मुलाला असतो त्याला ते अक्षर जे आहेत, एक कलर असतो, रेड कलर असतो, त्यामध्ये हिरव्या कलरमध्ये तुमचे ते आर्टिकल लिहिलेले असतात, दहा बारा चौदा चौदा बी सी डी काय असेल तर ते लिहिले असते, ते ओळखायचे असतं. तुमच्या हातामध्ये दिले जातं, ते फक्त आपल्या हातामध्ये असं पाहायचं, कार्ड चेंज करायचं, कार्ड चेंज करायचं, अशा प्रकारे ते असतं. ते एक पॉईंट एकदम महत्त्वाचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा कलर ब्लाइंडनेस हा पॉईंट आहे, कारण बऱ्याच मुलांना हा पॉईंट असतो, तो पॉईंट शक्यतो निघत नाही असं माझ्या तर अनुषंगाने आहे. आता हा झाले डोळ्याचे पॉईंट. आता दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे काही मुलं लहानपणी खेळताना पडलेले असतात झाडावरून, गाडीवरून, सायकलीवर, त्यांचा हात मोडलेला असतो किंवा हातामध्ये रॉड असतो, काय ॲक्सिडेंट झालेला असतो, पायामध्ये रॉड असतो किंवा क आपल्या मांडीमध्ये रॉड असतो, काय बॅड लक झालेलं असतं त्या मुलांशी, त्यामुळे त्यांना ती मेडिकल ऑपरेशन वगैरे झालेलं असतं आणि त्यांना ते त्या पायामध्ये हातामध्ये रॉड असतो, तर त्याचा मेडिकलला काय तोटा होतो का? तर मित्रांनो काहीही होत नाही. तुम्ही सोळाशे मीटर एवढं भारी पळून आउट ऑफ मारून आलेला आहात, गोळा टाकलेला आहात आणि फिजिकल पूर्ण फिट आहात. तुम्ही पन्नासपैकी अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास मार्क घेऊन पोलीस भरती मारलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या हात मोडलेला आहे, रॉड आहे याचा काही फरक पडत नाही, कारण तुम्ही गोळा टाकू शकता, रनिंग करू शकता, आउट ऑफ मारू शकता, तर तुम्ही प्रॉपर फिट आहात, त्यामुळे तुम्हाला त्याचा कोणताही प्रकारचा पॉईंट नाही. त्यामुळे ज्या मुलांना वाटतं की माझ्या पायात हातात रॉड आहे, मी भरती करावी का, तर त्यांच्यासाठी हा लक्षात घ्या पॉईंट की कोणत्याही प्रकारे तुम्हाला अडचण येणार नाही, तुम्ही शंभर टक्के क्वालिफाय आहात, त्यामुळं टेन्शन घेऊ नका. रॉड असू द्या किंवा हात मोडून द्या किंवा पाय मोडून द्या, तरी तुम्ही फिट आहात, तुम्हाला रनिंग करता येते, तर अजिबात घाबरून जायचं नाही, तुम्ही क्वालिफाय आहात. आता तिसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे जोशमध्ये किंवा कोणाच्या प्रेमामध्ये किंवा एक आपुलकीमुळं आपण टॅटो बनवत असतो. टॅटो कोण मानावरती काढतं, कोण दंडावरती काढतं, कोण हातावरती काढतं, कोण पाठीवरती काढतं, कोण गळ्यावरती काढतं, कोण छातीवरती काढतं, असे बरेच मुलं टॅटो काढतात आणि टॅटो काढल्यानंतर त्यांना वाटतं की आता आपल्याला पोलीस भरतीला पॉईंट भेटेल, पण तसं काय नाही. आपल्याला नॉर्मल टॅटो जर कुठं इथून इकडे जर नसेल तर काय प्रॉब्लेम येतच नाही. विचारतात तुम्हाला किंवा तुमच्या अंगावरती टॅटो आहे का, मग ते टॅटो पाहिला जातो, साईज केवढी, मिनिमम लहान वगैरे असेल तर काय प्रॉब्लेम नाही. परंतु आता मी म्हणतोय की टॅटोचा काय प्रॉब्लेम येत नाही, उद्या जायचं भला मोठा येत नाही इथपर्यंत असं काहीतरी जाळफेळ काढून यायचं हातावरती, असं काही करू नका.
कारण पॉईंट नाही, परंतु कधी नियम चेंज होऊ शकतो, त्यामुळे पॉईंट जर दिला तर तुमचं प्रॉब्लेम येऊ शकतो. आर्मी भरतीसाठी शंभर टक्के गोंधन चालत नाही. आपल्या पोलीस भरतीला एवढं विचारलं जात नाही, परंतु आर्मी भरतीला पूर्ण पाहिलं जातं. त्यामुळे कोणी टॅटो वगैरे काढू नका, जरी असेल तर घाबरू नका, बिनधास्त राहा. आता पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता ही झाली आपली अप्पर बॉडीवरचे जे दिसणारे आहेत, दिसणारे अवयव आहेत, पण आता तुमचा जो चेक केलं, जसे आपले धडकन ई सी जी केली जाते ती खूप महत्त्वाची आहे, कारण आपल्याला झोपवलं जातं. ई सी जी चेक करताना तुम्ही केले पण असेल आपलं बाहेर जाऊन कधी, तर ते एक महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण ज्यावेळेस तुम्हाला ती ई सी जी चेक केली जाते त्यावेळेस तुम्ही घाबरता, घाबरल्यानंतर तुमची धडकन वाढते, धडकन वाढलं की जो आलेख असतो असा तुम्ही टी व्हीत वगैरे पाहिला असेल तो वाढतो. तो ई सी जी जर तुमची धडकन वाढली, बी पी वाढला तर तुम्हाला त्याचा एक पॉईंट भेटू शकतो. त्यामुळे ज्यावेळेस तुमची ई सी जी चेक केली जाते त्यावेळेस अजिबात घाबरायचं नाही. एकदम जिथं तुम्हाला ज्या गोष्टीत विचार केल्यानंतर खुशी भेटते, आनंद भेटतो, ते गोष्टीचा विचार करा. एकदम मन तुमचं हृदय हृदयाचे ठोके ते एकदम सॉफ्ट राहतील, त्यावेळेस तुम्हाला त्याचा कशाही प्रकारे त्या आलेखवर परिणाम होणार नाही. तो एक महत्त्वाचा पॉईंट आहे की आपली ई सी जी क करताना एकदम आनंद व्यक्त करायचा, मनामध्ये घाबरायचं नाही. आता पाचवा जो पॉईंट आहे तो म्हणजे आता तुम्ही हे सर्व जे मेडिकल आहे आपलं ते सर्व सरकारी हॉस्पिटलमध्ये असतं. आता पुण्याचं सुसन आहे, सोलापूरचं सोलापूर रुग्णालय आहे, मुंबईचं जे जे केलं आहे, प्रत्येक ठिकाणच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपलं जिल्हा चिकित्सा रुग्णालय असतं, सरकारी हॉस्पिटल्स त्या ठिकाणी होत असतं. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचं आता हे पाच पॉईंट झालेले आहेत. मग आता महत्व अजून एक पॉईंट कुठला की तुमचं रक्त लघवी हे चेक केलं जातं, बी पी चेक केला जातो की बाबा याला याचा रक्ताचं म्हणजे रक्तामध्ये काय रक्तदाब कमी आहे का किंवा शुगर आहे का, असे काय प्रकार चेक केले जातं. तर ते एक नॉर्मल चेक असते की आपण कधीही आजारी पडलो तर रक्तलघवी आपली चेक केली जाते, तशा प्रकारे याचं चेकिंग असतं. यातून काहीही तुम्हाला शक्यतो एड्स एड्स वगैरे आहे का हे एक चेक केलं जातं त्या रक्तातून. आणि पुढचा जो मुद्दा आहे, सहावा जो मुद्दा आहे की आता काही मुलांचं ऑपरेशन झालेलं असतं, म्हणजे हर्नियाचं ऑपरेशन झालेलं असतं किंवा अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं असतं, तरी यांना देखील कोणत्याही प्रकारे प्रॉब्लेम येत नाहीत, काही अडचण येत नाहीत. कारण आपल्याला सर्जन शक्यतो सगळ्यात शेवट पूर्ण बॉडी ओपन करून पाहिला पहा पाहतो, तर शक्यतो हे अपेंडिक्स वगैरे कोण विचारत नाही. त्यामुळं यामध्ये पण घाबरण्यासारखं असं काहीच नाही. तुमचं जर अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही अजिबात. त्यामुळं हे मी आता सहा पॉईंट सांगितलेत, यातला कोणता जरी मुलांना पॉईंट असेल तरी देखील त्यांनी घाबरू नका. आणि बारीक चिरीक मग बाकीचे आपले बॉडी स्कॅन करणे, सोनोग्राफी करणे, हे आपले बारीक बारीक पॉईंट असतात ज्यामध्ये कोणालाही प्रॉब्लेम येत नाही. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो म्हणजे डोळ्याचा, कारण डोळ्यावरती खूप महत्त्वाचं पॉईंट बघितला जातो. त्यामुळे ज्याला कोणाला जरी असेल तरी तो निघून जातो, काय रिमेडिकल असतं. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आता यातनं मुलं प्रश्न विचारतायत विचारत असतील की जर यातून आम्हाला एखादा पॉईंट दिलाच तर आम्ही काय करा. तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात भरती असाल तिथं तुम्हाला जर पॉईंट दिलेला असेल पॉईंट दिलेला असेल तर तुम्हाला रिमेडिकल असतं. रिमेडिकलला गेल्यानंतर तिथे तुम्हाला डबल चेक केलं जातं, त्यात तुम्हाला कालावधी असतो, त्यामुळे तुम्ही तो मेडिकल प्रॉब्लेम मेडिकलचा जो पॉईंट दिला आहे तो कवर करून घ्यायचा. जर चष्म्याचा असेल तर चष्म्याचा आपल्या डॉक्टरकडे जावा डोळ्यांच्या, त्यांच्याकडून काय आपल्याला महिना महिना दीड महिना पण भेटू शकतो, त्यात तुम्ही ऑपरेशन करू शकता, नंबर कमी करू शकता, त्यात तो क्लिअर होऊन जातो. आणि तुमचं जर ऑप ऑपरेशनचा वगैरे कधी कोणाला पॉईंट दिला जातच नाही शक्यतो, त्यामुळं एवढाच असा महत्त्वाचा पॉईंट आहे की डोळ्याचा तो फक्त तुम्ही व्यवस्थित आणि क्लिअर द्या, बाकी काहीच अडचण येणार नाही. आणि जे मुलं आता भरती झालेले आहेत, मेरिटमध्ये बसलेले आहेत आणि त्यांनी हा व्हिडिओ शंभर टक्के पहा. आणि जे मुलं अजून भरतीमध्ये उतरणार आहेत, ज्याला माणसं भीती घालतात, तुझा हातच मोडला, तुला सहाच बोटे आहेत, पायालाच चार बोटे आहेत, तर मेडिकल चालेल का, अशा मुलांनी पण हा व्हिडिओ पहा, त्यांना देखील भरती करण्याची संधी भेटून जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला कोणती अडचण आहे त्याची कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कुठला प्रॉब्लेम आहे काय आहे तर ते मला कमेंटमध्ये सांगितले तर मी त्याचा तुम्हाला रिप्लाय देईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.